आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा, कारण आज राज्यातल्या शेवटच्या टप्प्यातलं पाचव्या टप्प्यातलं मतदान होत आहे. देशातली एकूण 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशामध्ये 49 जागांसाठी मतदान पार पडणार आहे. महाराष्ट्रातला हा मतदानाचा शेवटचा टप्पा असेल. मुंबईतल्या सगळ्या 6 मतदारसंघ ठाणे, कल्याण, भिवंडी, नाशिक, दिंडोरी आणि धुळे या 13 जागांवर आज मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, मिहिर कोटेचा, अरविंद सावंत, अनिल देसाई, उज्ज्वल निकम, अमोल कीर्तीकर, पियुष गोयल अशा दिग्गजांचं भवितव्य आज ईव्हीएममध्ये कैद होणार आहे. ठाण्यातून आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर सध्या आपल्यासोबत आहेत. अक्षय, आज राज्यासाठी महत्त्वाचा दिवस, शेवटच्या टप्प्यातलं मतदान, ठाण्यामध्ये काय वातावरण पाहायला मिळतंय? नरेश म्हस्के विरुद्ध राजन विचारे अशी लढत.
नक्कीच अतिशय चुरशीची लढत ही सांगितली जाते, समजली जाते आणि आपण ठाण्यामध्येच आहोत. तयारी पूर्ण झालेली आहे हे मला तुला महत्त्वाचं सांगायचं आहे. आज मतदान आहे. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुका होणार हे सांगितलं होतं, त्यासाठी तयारी देखील केली जात होती आणि आता तयारी पूर्ण झालेली आहे. आपण मतदार केंद्रावरच आहोत. ठाणे महानगरपालिकेच्या अंडर हे मतदान केंद्र मानण्यात आलेलं आहे आणि इथे 3 ते 4 पोलिंग स्टेशन इथे आपण पाहत आहे कशा प्रकारे ही तयारी पूर्ण झालेली आहे आणि वेगवेगळ्या विधानसभेच्या ज्या विधानसभेचे जे वेगवेगळे मतदारसंघ आहेत त्यानुसार पोलिंग स्टेशन हे तयार करण्यात आलेले आहेत. सध्या ज्या VVPAT machine आलेल्या आहेत त्याची मॉक ड्रिल या ठिकाणी सुरू आहे, म्हणजेच त्या व्यवस्थित सुरू आहेत की नाही याची तपासणी सध्या सुरू आहे आणि हे सगळ्याच केंद्रावर सुरू आहे आणि अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये या ठिकाणी आपल्याला रांगा दिसून येतील, कारण की सकाळी 7 वाजल्यापासून मतदान हे सुरू होणार आहे. त्यासाठीच आता सगळी तयारी करण्यात येते आहे. जर ठाण्याचा विचार केला आपण तर इथे आपण पाहत आहे की कोणकोणते उमेदवार या ठिकाणी आहेत. सगळ्यात पहिल्यांदाच नरेश म्हस्के, त्यानंतर राजन विचारे आणि संतोष भालेराव, उत्तम तिरपुडे असे सगळे उमेदवार जे आहेत, 24 उमेदवार या ठिकाणी आहेत आणि त्या 24 उमेदवारांसाठी आज मतदान होणार आहे. ठाण्याची लढत का अतिशय महत्त्वाची, प्रतिष्ठेची आहे, कारण की या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांसाठीच ही निवडणूक जी आहे ती महत्त्वाची आहे. ज्या वेळेपासून शिवसेनेमध्ये 2 भाग पडलेले आहेत त्याच्यानंतरची ही पहिली निवडणूक आहे, त्यामुळे आता मतदार हे कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकतात, Uddhav Thackeray यांना जवळ करतात, त्यांचेच निष्ठावंत राजन विचारे या ठिकाणी आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांना जवळ करतात का की त्यांचे निष्ठावंत हे नरेश म्हस्के सध्या रिंगणामध्ये आहे. त्याच्यामुळे या दोघांमध्ये सगळ्यात महत्त्वाची लढत आहे. संपूर्ण तयारी झालेली आहे, मतदान केंद्र आता सज्ज होत आहेत, मॉक ड्रिल सध्या सुरू आहे आणि एका तासात आता इथे मतदान सुरू होईल. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत हे मतदान असेल आणि 6 वाजता, ज्यावेळी 6 वाजतील त्यावेळी या मतदान केंद्राच्या आतमध्ये जितके मतदार उभे आहेत त्या सर्वांना इथे थांबवलं जाईल, इतरांना मात्र बाहेर ठेवलं जाईल.
4 जूनला जजमेंट डे म्हणावं लागेल. 4 जूनला सगळ्या टप्प्यांचे निकाल आपल्या हाती येणार आहेत. त्यामुळे आज मतदान झालं की महाराष्ट्र तरी थोडासा रिलॅक्स होणार आहे, कारण की महाराष्ट्रातल्या सगळ्या टप्प्यातल्या निवडणुका या पूर्ण होतील आज आणि 4 जूनची हे सर्वजण वाट बघतील. प्रज्ञा.
अक्षय, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.